जो निर्णय आलेला आहे तो निर्णय तुम्ही पाहिलेला आहे, ऐकलेला आहे, हे अपेक्षित होतं का? काय घडलं सांगा.
बोला बोला.
काय निर्णय काय अपात्र, हे अपेक्षित होतं.
हा.
अजून सुरू आहे. एक मिनिट. विधानसभा अध्यक्षांनी काही निरीक्षणं नोंदवलेली आहेत, त्याच्यानुसार उबाठा गटाने राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक घेतली नाही, पक्षप्रमुखाला सर्वोच्च अधिकार देणं लोकशाहीला घातक आहे असं म्हटलेलं आहे. आणि त्याचबरोबर ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांना हटवल्याचं मान्य करता येणार नाही असं म्हटलंय. इथपर्यंत आता मूळ राजकीय
मला वाटतं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हीच आहे की जर मूळ राजकीय पक्ष हे आपल्या अध्यक्षांनी ट्रायब्युनल म्हणून त्यांना दिला तर ह्यापेक्षा निर्लज्ज हत्या लोकशाहीची दुसरी कुठची ठरू शकत नाही. जसं मी सांगितलं की आजचा दिवस महत्त्वाचा आहे, मला वाटतं आज पण आत्ता रीडिंग चालू आहे, जास्तीच्यावर बोलण्यापेक्षा एकच महत्त्वाचं याच्यात हे देशासाठी मोठे संकेत आहेत की येणाऱ्या 2024 मध्ये जर अशी गद्दारी लेजिटिमाइज झाली, घाणेरडं राजकारण लेजिटिमाइज झालं, खोक्यांचं राजकारण लेजिटिमाइज झालं तर आपलं संविधान भाजपला बदलायचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून दिले संविधान भाजपला मान्य नाही आणि स्वतःचं संविधान लिहायचं आहे, ह्या स्पष्ट होईल.
पक्षप्रमुखांचा सर्वोच्च अधिकार देणं हा लोकशाहीसाठी घातक ठरू शकतं असं त्यांचं म्हणणं आहे.
हो बरोबर आहे, पण एवढे वर्ष जेव्हा राहुल नार्वेकर आमच्यात होते मग ते कुठच्या पक्षप्रमुखाचे आदेश घेत होते, कुठच्या पक्षप्रमुखाच्या तिकीटवर लढत होते, एबी फॉर्म कोणाकडून घेत होते, हे तरी त्यांनी लक्षात ठेवा. आणि मला वाटतं एवढं निर्लज्ज हत्या लोकशाहीची दिवसा ढवळ्या ही कधीही आपल्या देशात किंवा 75 वर्षाच्या इतिहास पाहिली नाही.
उलट तपासणीला उद्धव ठाकरे हजर राहिले नाही, त्यामुळे त्यांनी जे काही प्रतिज्ञापत्र त्या गटाकडून देण्यात आलं ते अपात्र आम्ही ठरवतोय असं देखील त्यांचं म्हणणं आहे.
2018 मध्ये जे
मला वाटतं उलट तपासणी आता ह्या सरकारची, खोके सरकारची लोकशाहीमध्ये जनता करेल. सुप्रीम कोर्टाकडून अपेक्षा आहे, पण आता जास्ती अपेक्षा आहे जनतेकडून.
2018 मध्ये जी काही नेमणूक झालेली आहे ती घटनेला धरून नाहीये आणि राष्ट्रीय कार्यकारिणीला सगळ्यात मोठं अधिकार असताना पक्षप्रमुखांना अधिकार देता येणार नाही अशा शिवसेनेची घटनाच म्हणते.
हास्यास्पद गोष्ट अशी आहे की ते सगळं व्हिडिओ रेकॉर्डिंग हे आपण पाहिलं असेल इलेक्शन कमिशनकडे दिलेलं आहे आणि हे सगळंच आपल्या डोळ्यादेखत झालं होतं, आपण देखील तिथे होतात. मुख्य गोष्ट पुन्हा एकदा आहे की जगाला आता कळलेलं आहे की आपल्या देशात लोकशाही मारली गेलेली आहे, हिटलरशाही सुरू झालेली आहे.
कायदेशीर लढाई लढणार आहात का?
कायदेशीर लढाई होणार.
कुणी गर्दी करू नका.
ए मिथुन, मिथुन फ्रेमवर लक्ष दे. हाय तिथून, हाय तिथून, वाईट वाईट उचला, उचला, फ्रेम उचला.
अंगणवाडी सेवकांचं एक निवेदन आहे. बाई झाली झाली बाई.
आदित्य साहेब, आदित्य साहेब, कायदेशीर लढाई लढली जाणार का?